सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपले यूट्यूब चॅनलवरती. एरंडी ज्याला चंद्रज्योती, त्याचबरोबर यातूनच एक प्रजाती म्हणून जट्रोफा, ज्याचं बायोडिझेल तयार केलं जातं ती वनस्पती. या वनस्पतीचा उपयोग म्हणजेच याची जी काडी असते त्याने जर आपण दाताची साफसफाई जर केली तर चांगल्या प्रकारचे दात स्वच्छ होण्यास मदत होते. त्याचबरोबर ज्या लोकांना लाळीसंबंधित समस्या असतात त्यांच्यासाठी सुद्धा फायदेशीर असते. परंतु याच्या ज्या बिया असतात त्या काजूप्रमाणे असतात. अनेक भागामध्ये याच्या बिया खाल्ल्यामुळे लहान मुलांना विषबाधा झालेले प्रकारसुद्धा समोर आलेले आहे. त्याचबरोबर याचे फायदे म्हणजेच आपण शेताला कंपाऊंड म्हणून या वनस्पतीची लागवड करू शकते. बिना खताचे वाढणारी वनस्पती व प्रचंड वाढणारी जोरात. त्याचबरोबर आपण याच्या पानाचा वापर सूज आलेल्या भागावर लावण्यासाठी सुद्धा करीत असतो. अशी ही शरीर स्वास्थ्यासाठी बाहेरील आयुर्वेदिक उपयोग जर आपण योग्य पद्धतीने जर केला, तसेच सल्लागाराच्या मदतीने केला तर एक फायदेशीर वनस्पती व कमी वेळात मोठ्या प्रमाणात वाढते अशी एरंडी वनस्पती. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.